आवर्जून उपस्थित असलेल्या कुमारी Mauli बळवंत Adkur यांचा यांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. आपण त्यांच्याविषयी आत्ताच आपण ऐकलेलं आहे की कसं त्यांनी दोन्ही हात नसताना सुद्धा पायाने पेपर लिहून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सध्या ते सहाय्यक कार्यकारी अधिकारी या पदावरती कार्यरत आहेत. तर त्यांचं मनोगत आपल्याला आता या ठिकाणी लगेच ऐकायचं आहे.
प्रथम ज्या मातीशी आपल्या सर्वांची नाळ जुळलेली आहे त्या मातीला आणि ज्या धरतीवर मी पाय रोखून उभी आहे अशा धरणी मातेला प्रथम वंदन करते. आणि तसेच इथे जमलेले वयाने आणि कर्तृत्वाने, माझ्यापेक्षा वयाने आणि कर्तृत्वाने महान असलेले, तसेच तुम्ही सर्वजण सर्वांचेही मी नमस्कार करते आणि मी सुरुवात करते. मी Mauli बळवंत Adkur, कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये असलेले एक छोटंसं गाव कोरले तर्फ ठाणे इथून मी आलेली आहे. माझी ओळख मी नेहमीप्रमाणे करण्यापेक्षा एक वेगळी कशी वेगळी करावी असे मला वाटतं, कारण हा सगळा कृषी माहोल आहे आणि इथे जे सगळे आहेत ते मी पण मी पण शेतकऱ्याचीच कन्या आहे आणि मला अभिमान आहे. पण इथे जे सगळे कृषी मान्यवर आहेत, सगळे कृषी रिलेटेड सगळे आहेत, म्हणून मी माझी ओळख वेगळ्या पद्धतीनं करून देते. त्यासाठी मला तुमची सहकार्याची गरज आहे. तर सर्वप्रथम आपण सर्वांनी आपल्या आवडीचं कोणतंही झाड मनामध्ये घ्या, म्हणजे हरभऱ्याचं सोडून, कारण का प्रत्येकाला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं जातं कधी ना कधी, पण त्या हरभऱ्याचं झाड सोडून एक मोठं असं झाड की आपल्या मनामध्ये घ्या आणि मी जशा पद्धतीनं सांगेल तशी तुम्ही कल्पना करा. सॉरी, मी लहान आहे तरी पण ह्या गोष्टी सांगते, पण माझी ओळख करून द्यायची तर ही कल्पना करा. एक झाड आहे मोठं, ते झाड असंच उगवलं जात नाही, म्हणजे असंच मोठं होत नाही. तर त्याचं काय असतं, तर त्या आपल्या पद आदरणीय पद्मश्री राहीबाईंनीच म्हणजे ज्या बीजाच्या हे आहेत त्या त्यांचं मूळ आहे ते, म्हणजे बीज पहिला जमिनीत रोवलं जातं, सुपीक जमिनीत रोवलं जातं. त्या जमिनीला खत पाणी, सुपीक जमिनीवर खत पाणी योग्य प्रकारे दिलं जातं. त्याच पद्धतीनं त्याची वाढ, त्या वाढ होण्यासाठी त्याला योग्य ते जतन केलं जाते, म्हणजे काळजी तितक्याच पद्धतीने घेतली जाते. आता तुमच्या आवडीचं झाड आहे म्हणजे ते तुम्ही कधीतरी लावलं असाल, त्या पद्धतीने कल्पना करा म्हणून सांगताय. म्हणजे जर तुम्ही त्या झाड बी रोवलं, त्याची योग्य ती काळजी घेतली, त्याला योग्य ते खत पाणी दिलं, त्याला जगवलं, वाढवलं, हां, त्याला योग्य प्रकाश भेट प्रकाश संश्लेषण भेटलं, ह्या सगळी प्रक्रिया झाली. आणि त्यानंतर काय झाली, त्या बियाचं एक मुळामध्ये, खोडामध्ये, म्हणजे ती जशी प्रक्रिया आहे तसं ते वाढत गेलं आणि त्याची मुळं जमिनीत घट्ट रोवली गेली आणि ते झाड चांगल्या पद्धतीने वाढलं गेलं.
बरोबर आहे, अशाच पद्धतीने झाडाची प्रक्रिया होते. पण ह्या मानवरूपी बीजामध्ये असलेलं म्हणजे मी मानवरूपी बीज हे माझं बोथड बीज होतं. का तर जन्मता जन्मताच दोन्ही हात नसलेलं बीज एका मातेच्या पोटी जन्माला आलं आणि मातेच्या पोटी जन्माला आल्यानंतर सगळ्या गोष्टी अशा होत्या की त्याला योग्य खत पाणी भेटलं नव्हतं, म्हणजे भेटलं नव्हतं म्हणजे समाजच तशा पद्धतीचा होता, त्यामुळे योग्य ते खत पाणी भेटलंच नाही. पण माझ्या आजी खंबीर होती, तिने मला जगवायचं ठरवलं, वाढवायचं ठरवलं आणि तो निर्धार तिने केला आणि त्यानंतर माझी योग्य पद्धतीनं वाढ होत गेली. जशी झाडाची वाढ होते तशाच पद्धतीने माझी हळूहळू ते अंकुर फुटायला लागलं. आणि वाढ होत असताना अनेक गोष्टी होतात, कधी पाऊस पडत नाही, कधी प्रकाश संश्लेषण भेटत नाही, कधी आपल्याला वेळ भेटत नाही. असंच माझ्या आयुष्यात अनेक गोष्टी घडल्या. सगळ्याच गोष्टी सांगण्यासारख्या नाहीत, कारण का वेळेअभावी मला थोडक्यातच बोलायचं आहे. आणि माझ्यापेक्षा मी इतकं अजून कर्तृत्व घडवलं नाही आहे, कारण का मी वयाने खूप क लहान आहे, अजून माझी ही सुरुवात आहे. पण मी घडले कशी इथपर्यंत सांगते आणि मला ज्या मुख्य गोष्टी सांगायच्या आहेत तिकडे मी वळते. ज माझी वाढ झाली, मी जगवलं, मला आजीने जगवलं, माझ्या घरच्यांनी मला साथ दिली, सगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर शिक्षणाचा प्रश्न आला. शिक्षणासाठी मी पहिलीमध्ये गेले तेव्हाही मला संघर्ष, म्हणजे पावलोपावली संघर्ष हा प्रत्येकाच्याच वाटेला असतो. असं मी म्हणणार नाही की माझ्या वाटेला खूप मोठा संघर्ष आला. फक्त मला काय एक गोष्ट शरीराची दिली नाही, पण माझी बौद्धिक क्षमता ही चांगली होती. आणि जर बौद्धिक क्षमता चांगली असेल तर आपण काहीही करू शकतो. आणि माझ्या शरीराचा एक भाग नसल्याचा त्या गोष्टीला मला काहीच फरक पडत नव्हता. आणि प्रत्येकाच्या वाटेला संघर्ष आहे, इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या वाटेला संघर्ष आहे. असं विना संघर्ष कोणतीच व्यक्ती नाही, पण त्या संघर्षातून आपण मार्ग कसा काढायचा आणि पुढं कसं जायचं हे प्रत्येकाच्यावर डिपेंड आहे ते. आणि तसंच होत गेलं माझ्या आयुष्यात ही प्रत्येक पावलावर संघर्ष होतात, पण तो मी संघर्ष म्हणून बघितला नाही, तर माझ्यासाठी एक नवीन चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज ॲक्सेप्ट करायचं आणि चॅलेंज ॲक्सेप्ट करून त्यातून काहीतरी मार्ग काढून शिकायचं. कारण का मला प्रत्येक संघर्षामध्ये काहीतरी नवीन शिकायला मिळत होतं. नवीन शिकण्यापेक्षा मला नवीन नवीन लोकं भेटत होती आपल्यासारखी, कारण प्रत्येकाकडून मला चांगल्या गोष्टी ऐकायला, म्हणजे चांगल्या गोष्टी ऐकायला भेटत होत्या, शिकायला कसं जायचं पुढं हे कळत होतं. माझा पहिली ते सातवीचा प्र शिक्षण हे गावी प्राथमिक शाळेमध्ये झालं. तिथून आठवी ते दहावीमध्ये मी हेल्पर्स ऑफ the handicap कोल्हापूरमध्येच आपल्या नसीमा हुरजुक मॅडमची एक संस्था आहे, ताई मी दिदींची, त्या संस्थेत मी होते. तिथेही मी स्वावलंबन हे सगळ्यात मुख्य शिकले, कारण मी स्वतःच्या गोष्टी स्वतः सगळ्या करू, म्हणजे आता सरांनी सांगितलं की माऊली मेहंदीच काढू शकते, माऊली रांगोळी चांगल्या पद्धतीनं काढू शकते. मग ज्या गोष्टीच्या सुरुवात आहे ना ती तिथून झाली, कारण का मी स्वावलंब जे आहे ना ते मी तिथं शिक शिकले. नंतर दहावीचा जो किस्सा होता तो मला सांगावासा फक्त वाटतो, कारण दहावीला सगळ्यांना आम्हाला रायटर असतो आणि रायटर ही कन्सेप्ट मला मुळात आवडतच नव्हती, कारण का असा दृष्टिकोन होता की रायटरच्या मदतीने पास झालो. ही संकल्पना माझ्या डोक्यात पटत नव्हती आणि ठरवलेलं की तेव्हाच की भलेही नापास झालं तरी चालेल, पण स्वतःच्या पायाने स्वतः पेपर लिहायचे. आणि त्यावेळेला ठरवल्यानंतर सगळ्यांना विरोध करून, म्हणजे शिक्षकांना विरोध करून मी तो पेपर लिहायचं ठरवलं आणि विदाऊट लेख म्हणजे विदाऊट रायटर मी स्वतः पेपर लिहिले. आणि त्यावेळेला मला अभिमान वाटतो की त्यावेळेला ते माझे मार्क होते, पंच्याहत्तर टक्के होते, पण ते माझे स्वतःचे मार्क होते. त्यानंतर मी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये डिप्लोमा केला कम्प्युटर क्षेत्रामध्ये. नंतर मी बी कॉम केलं. त्यानंतर म्हणजे असं करतच होते, पण कळत नव्हतं की आपल्याला मार्ग कुठे आहे, आपण करायचं नेमकं काय आहे. मग त्यावेळेस एक दोन इंटरव्ह्यू प्रायव्हेटमध्ये दिल्यानंतर नाकारलं गेलं. ज्या ज्या वेळेला नकार आला त्यावेळेला पुढं अजून काहीतरी जोमानं करण्याची इच्छाशक्ती वाढली, कारण का नकारातच काहीतरी होकार दडलेला असतो आणि तशा प्र पद्धतीने इच्छाशक्ती वाढली गेली. आणि त्यावेळेलाच ठरवलं आपल्याला प्रायव्हेट सेक्टर आपल्यासाठी नाही आहे, तर आपल्याला काहीतरी करायचं असेल तर गव्हर्नमेंट सेक्टरमध्येच काहीतरी केलं पाहिजे. आणि पण मार्ग मिळत नव्हता. मी चालत होते, मी पळत होते, मी धडपडत होते, पण मला मार्ग सापडत नव्हता. आणि आपल्या आयुष्यात एक परिवर्तन काहीतरी असतं, म्हणजे आयुष्य घडण्यासाठी, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात. तसं माझ्या आयुष्यात देवदूतासारखे यजुर्वेंद्र मास्तर हे दीपस्तंभ फाउंडेशनचे जळगावमध्ये आहे, तिथे मला ते भेटले कोल्हापूरमध्येच, असेच व्याख्यानामध्ये गेले होते तेव्हा. आणि त्यानंतर मी जळगावमध्ये तीन वर्ष होते आणि तो अभ्यास सुरू असतानाच मी मनामध्ये एक आधीच हे होतं की मी शिक्षणाच्यामध्ये फ्लो फ्लोमध्ये शिक्षण करत करत चालले होते, पण मनात असं होतं पहिल्यापासून की मला मानसशास्त्रामध्ये खूप आवड होती आणि त्यामध्ये माझं शिक्षण राहिलं होतं, पण वेळ गेली नव्हती. शिक्षण हे कुठल्याही वयात करता येतं असं म्हणतात, पण अजून आपलं म्हणजे असं होतं. आणि मी त्यावेळेला ठरवलं की आपल्याला जे आपल्याला करायचं आहे ते आपण करूया. आणि एम पी एस सीचा अभ्यास करता करता त्यामध्ये बी प्लॅन म्हणूनच केला होता, कारण का आजकाल खूप गोष्टी ऐकतात की एम पी एस सी म्हणजे एवढी सोपी नाही आहे, कारण खूप कमी कमी मार्काने अपयश होतं, खूप वर्ष मेहनत करावी लागते आणि खूप म्हणजे जे करतं ना त्यालाच ते समजतं की कशा पद्धतीचं असतं. आणि त्यावेळेला एक बी प्लॅन म्हणून आणि एक आवड म्हणून असं ठरवलं की काहीतरी म्हणजे आपल्याला ज्याच्यात आवड आहे ते करावं. मग त्याच वेळेला मी त्या दोन वर्षामध्ये मानसशास्त्रामध्ये M A psychology P complete केलं. आणि तेच करत असताना मला दोन हजार पंचवीसमध्ये माझे सोलापूर महानगरपालिकामध्ये माझं सिलेक्शन आधी झालं होतं, ती वेटिंग पण माझी क्लिअर झाली. आणि दुसरं म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाय्यक कार्यकारी अधिकारी पदी ह्या पदावर पण निवड झाली. म्हणजे एकाच वर्षी एकच पद मागत होतो, पण एकाच वर्षी दोन दोन पदं मला मिळाली. आणि आता सध्या मी सोलापूर महानगरपालिकेमध्ये आहे, कार्यरत आहे. बृहन्मुंबईची अजून प्रोसेस सुरू आहे. सो म्हणजे माझा प्रवास हा इतकाच आहे, नॉर्मलच आहे, असा वेगळा काहीच नाही आहे. पण तो बघणाऱ्याचा बघणाऱ्याला वाटतं की ते वेगळं काहीतरी आहे. आता मला ज्या म्हणजे हे माझी गोष्ट आहे आणि पण जे मला मुद्द्याचं बोलायचं आहे ते मी सांगते, कारण इथं सगळं आहे जो माहोल तो कृषी रिलेटेड आहे. आणि कृषी रिलेटेड बोलायचं म्हटलं तर मला इतकं ज्ञान नाही, कारण का मी अजून त्या रिलेटेड काही इतकं मला काहीच माहीत नाही, म्हणून मी त्या गोष्टीबद्दल काही बोलू शकत नाही. पण अनेक मान्यवर इथून येऊन गेले, त्यांनी आरोग्याबद्दल सांगितलं, आरोग्याबद्दल त्यांनी सांगितलं खूप गोष्टी, त्यांनी मी सांगण्या अगोदरच त्यांनी खूप गोष्टी क्लिअर केल्या. पण मला एक दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. आता हा डिसेंबर महिना दोन हजार पंचवीसचा डिसेंबर महिना आहे. आता दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होत आहे, म्हणजे नवीन संकल्प, एक जानेवारी पासून नवीन संकल्प हा प्रत्येकाचा असतो, पण तो किती दिवस असतो? नव्याचे नऊ दिवस. म्हणून मला असं वाटतं की आपण ते एक तारखेला संकल्प करण्यापेक्षा आजपासून संकल्प केला, पुढचे वीस पंचवीस दिवस तो अवलंबला तर एक तारखेपासून आपल्याला तो सहजरित्या त्याचा अवलंब होईल. म्हणजे तो आपल्याला अंगवळणी कसा पडेल ना हे आपलं आपल्याला समजणार नाही. म्हणजे तो संकल्प सकाळी उठा आपण संकल्प करा असं आपल्याला गरज पण भासणार नाही. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकाने इथे ना संकल्प म्हणण्यापेक्षा संकल्प हा फक्त संकल्प असतो. फक्त संकल्प करण्यासाठी काय लागते, मनात ती प्रबळ इच्छाशक्ती लागते. जर ती इच्छाशक्ती असेल ना तर आपण ती पूर्णत्वास आणू शकतो असं मला वाटतं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे नियमित व्यायाम करणं ह्या गोष्टी आहेत, कारण का त्यामुळे आरोग्य सुधारणा हो- होणारच आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपण सगळे कृषी कृषीचे बांध कृषी बांधव आहोत, तर आपण काय करतो, कृषी शेतामध्ये पिकवतो, पण आपण ते पोषक आहार आपण खातो का? आपण पैशाच्या मागे लागतो, आपण पैसा कमवतो, पण पैसा कुठपर्यंत आहे? आपण जिवंत आहोत ना तोपर्यंत पैसा आहे. आपण गेल्यानंतर पैसा आपल्या मागून येणार आहे का? नाही. तर मला असं वाटतं त्या पैशापेक्षा ना स्वतःचं आयुष्य कसं आपल्याला चांगलं आरोग्यदायी जीवन जगता येईल ना त्याकडे प्रत्येकानं लक्ष दिलं पाहिजे. जे तुम्ही विकता ना त्यातलंच थोडंफार तुम्ही जे पोषक आहे ते तुम्ही स्वतः अवलंब म्हणजे खाल्लं पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजकाल हार्ट अटॅकचं पण सरांनी सांगितलं, खूप प्रमाण वाढतंय. म्हणजे सर तुम्ही खूप नशीबवान आहात, तुमची म्हणजे जी पिढी आहे, आम्ही खरंच दुर्दैवी आहे, कारण का आम्हाला काय काय भोगायला लागणार आहे अजून माहीत नाही आहे. कारण आजकालची पिढी, आजकालची ती भेसळ, आजकालच्या ज्या गो नवीन नवीन गोष्टी आहेत, त्यामुळे आम्ही त्याच्या आहारी चाललोच आहोत, पण त्याला आळा घालणं हे आमचं आमचं कार्य म्हणजे आमच्या हातात आहे. त्यासाठी तुमचं मार्गदर्शन हे खूप मोलाचं आहे आणि ते मला भा म्हणजे ऐकण्यास लाभलं याबद्दल मी खूप नशीबवान आहे, कारण का तुमच्यासारख्या खूप मोठ्या व्यक्तींचं मला ऐकायला भेटलं आणि तुमच्यासोबत मला बसता आलं इतक्या लहान वयात, हे यासाठी म्हणजे ही पण माझं मी नशीबवान आहे, कारण का एवढं मला इथं भेटलं ह्यासाठी आणि मला संधी दिली सरांनी, त्याबद्दलही मी खूप मनापासून ऋणी आहे या सर्वांची. आणि सगळ्यात दुसरा मुद्दा म्हणजे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. म्हणजे मी आता मुंबईला गेले होते ना, आधी काय वाटायचं की जे म्हणजे सुरुवातीला असं म्हणायचे हे काही लोक की जन्म असा झालाय म्हणजे भीक मागण्यातच आयुष्य जाईल. पण जेव्हा आम्ही मुंबईला गेले किंवा आजूबाजूला कुठलीही परिस्थिती बघते ना, म्हणजे बाहेर गेल्यानंतर ज्या वेळेला त्या अवस्थेत बसणारे ते ज्या वयस्कर महिला असतील, पुरुष असतील किंवा दिव्यांग काही प्रमाणात म्हणजे मोजक्याच प्रमाणात असतील, पण जे बसलेले असतात ना ते बघितल्यानंतर ना खूप वाईट वाटतं. म्हणजे तेही कुणाची तर आई असेल, ते पण कुणाचे तर वडील असतील. आणि तुम्ही जो बघण्याचा दृष्टिकोन असतो, म्हणजे माझ्या बाबतीतला जो झाला होता काही जणांच्या बाबतीत ना, तो मला तिथं आठवतो, बघितल्यानंतर दिसतो. पण असं नसतं, कारण भीक मागणं, कारण का ते प्रत्येकाची परिस्थिती असते आणि ते काही माहीत नाही, त्याच्या मागं रिझन खूप वेगळे असतात. पण मला असं वाटतं आपण प्रत्येकानं ना प्रत्येकासाठी काही ना काही, एकासाठी जरी काही जरी केलं ना तरी आपण स्वतःला आयुष्यात आल्याचं म्हणजे जन्माला आल्याचं काहीतरी सार्थक बनलो असं मला वाटेल. आणि ते एक वाक्य आहे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. असंच प्रत्येक माणसाने प्रत्येक माणसाला माणसासारखं वागवलं तर कुठलीच व्यक्ती ही वाईट मार्गाला जाणार नाही, वाईट विचार करणार नाही. आणि जसे इथे बसलेले मान्यवर आहेत इतक्यांसारखं कर्तृत्ववान नाही, पण जे जे त्याच्या क्षेत्रात असेल तर त्या त्या पद्धतीने कर्तृत्ववान बनू शकेल, तिथपर्यंत जाऊ शकेल असं मला वाटतं. त्यामुळे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर सगळंच बदलून जाईल. आणि आपलं काय कार्य असतं तर आपण सहजरित्या म्हणजे आमच्याकडे हे बघितल्यानंतर खूप जणांना वाटणं स्वाभाविक आहे की ही व्यक्ती कशी करू शकेल, म्हणजे ती सहानुभूती नसते, ती आपुलकी असते आणि त्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात, ते मान्य आहे. पण प्रत्येक व्यक्तीला जन्माला घातले ना, त्याने जर घातलंय जन्माला तर त्याने पूर्ण सगळी तयारी केलेली असते की त्याला कसं वाढवायचं, कसं जगवायचं. जर त्याची ज्याची इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तर त्या आकाशालाही गगा गगन भरारी घेऊ शकतं, आणि ज्याची इच्छाशक्तीच नसेल ना तर ते आयुष्यभर तशा पद्धतीनं लोळत पडू शकतं. म्हणजे ते त्याच्या त्याच्या इच्छाशक्तीवर आणि त्याच्या त्याच्या बौद्धिक क्षमतेवर सगळं अवलंबून असतं. म्हणून प्रत्येकानं बघण्याचा, वागण्याचा जो दृष्टिकोन आहे ते प्रत्येकानं प्रत्येकाशी बदलला तर माणूस म्हणून प्रत्येकालाच जगता येईल असं मला वाटतं. आणि सगळ्यांना समान वागणूक दिली जाईल असं मला वाटतं. तर मला इथं बोलवलं, मला सन्मान केलात आणि मला बोलण्याची संधी दिली, इथं इतक्या मोठ्या मान्यवरांच्या सोबत बसण्याचा मान दिला, यासाठी मी सर्व सगळ्यांची, मला सगळ्यांची आता नाव माहीत नाही, फक्त राहुल सरांचंच नाव माहीत आहे कारण त्यांच्यासोबतच कॉन्टॅक्ट झाला आहे, पण इथल्या प्रत्येकाची मी खूप खूप ऋणी आहे. धन्यवाद.
अशक्यही शक्य करतील स्वामी, आहा अशक्यही शक्य करतील माऊली, असा यांचा जीवन संपूर्ण संघर्षमय प्रवास आहे. तर आज या ठिकाणी सद्गुरू शांतीदास महाराज पुण्यतिथी उत्सव समिती किंवा दत्तजयंती उत्सव समिती या समितीच्या वतीने पहिल्याच वर्षी दिला जाणारा शौर्यदा पुरस्कार सन दोन हजार पंचवीस या वर्षी आपण माऊली अडकूर यांना जाहीर केलेला आहे किंवा आता आपण तो प्रदान करण्यात येणार आहे. प्रहार जनशक्ती पक्ष आणि दिव्यांग क्रांती संघटना फलटण तालुका यांचे जे काही सभासद या ठिकाणी उपस्थित आले असतील त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं त्यांच्या शुभ हस्ते. आणि ही जी यात्रा कमिटी आहे सद्गुरू शांतीदास महाराज उत्सव समिती यात्रा कमिटीला त्यांनाही विनंती करतो की आपण या दोन्ही सदस्यांच्या माध्यमातून हा पहिल्या वर्षीचा पुरस्कार माऊली अडकूर यांना प्रदान करायचा आहे. चला, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे सभासद या सत्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, दोन हजार रुपये मानधन आणि या पुरस्काराचं सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. माऊली अडकूर यांना देत आहोत. प्रहार जन जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सागर गावडे या ठिकाणी उपस्थित असतील तर कृपया आपण समोर यावं अशी विनंती आहे. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि दोन हजार रुपये मानधन असं या सत्काराचं स्वरूप आहे. आपल्या गावच्या वतीने तसेच आपल्या सर्व गोपालकांच्या वतीने, सर्व स्वदेशी काम करणाऱ्या सर्वांच्या वतीने हा यथोचित असा सन्मान माऊलींचा या ठिकाणी होत आहे. हा पुरस्कार आपण पहिल्याच वर्षी देत आहोत. या पुरस्काराचं पहिलेच वर्ष आहे. शौर्यदा या नावाने हा पुरस्कार दिला जातो की समाजामध्ये संघर्षमय वातावरणात सुद्धा ज्यांनी प्रतिकूल परिस्थिती असून सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं यश मिळवलं किंवा प्रतिकूल परिस्थितीवरती मात केली अशा व्यक्तींना हा पुरस्कार देण्यास या वर्षीपासून आपण सुरुवात केलेली आहे. सर्व.